नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पांढऱ्या वाटाण्याची उसळ. म्हणजे हे जे आपण रगड्यासाठी वापरतो ते हे वाटाणे आहेत. इथे मी 5-6 तास भिजत घालून हे शिजवून घेतलेले. तर आता कुकरला मी 3-4 शिट्ट्या करून शिजवलेत. त्यासाठी आपण इथे एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो आहे आणि हे किसलेलं खोबरं आहे. हे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे, हिंग आहे, धन्याची पूड आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि इथे हा लाल मसाला आणि गरम मसाला हा एकत्र केलेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. पहिले त्याचं वाटण बघूया. इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलंय, पण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला चांगला लालसर करून घ्यायचा आहे. आपला कांदा बऱ्यापैकी लाल झालेला आहे. आपण ही पेस्ट घालूया, धन्याची पूड घालूया, नंतर टोमॅटो आणि हा खोबऱ्याचा किस घालूया. आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. हे परतत असताना मी 2 चमचे पाणी घातलं होतं मसाला परतायला, त्याच्यामुळे आपला खोबरं आणि कांदा पण चांगला परतला गेलाय. आपण हे गॅस बंद करू, हे काढून घेऊया आणि मिक्सरमधून हे बारीक वाटून घेऊ. मी कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकलंय. आता आपण वाटाण्याला फोडणी घालूया. जिरं मोहरी घालते, इथे हिंग थोडा मी जास्त घातलेला आहे कारण वाटाणे आहेत म्हणून. हळद, लाल तिखट आणि गरम मसाला आहे. तर आपण हे जे वाटलेलं होतं ते घालून घेऊया. या मसाल्याला चांगलं परतून घेऊ. आता आपण हे मसाल्याचं भांडं धुवून घेतलं होतं, तेच पाणी आणि शिजल्याचं थोडं पाणी हे आपण घालूया याच्यात आणि मसाला चांगला उकळी येऊ देऊ मसाल्याला. मसाला जेवढा चांगला परतला जातो तेवढी भाजी छान होते. त्याला चांगली आपण उकळी येऊ देऊ. तर आपला मसाला चांगला परतलाय. आपण आता वाटाणे घालूया. मीठ घालूया चवीनुसार. त्याला चांगली उकळी येऊ देऊ, मग आपण काढून घेऊया. आपली सफेद वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. तुम्हाला हवा तेवढा रस्सा ठेवा. इथे आपली सफेद वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. ही भाकरी, पोळी, भाताबरोबर खूपच छान लागते. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू एका नव्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.